नमस्कार मंडळी, मी नंदिनी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुलांची फेवरेट पॅनकेकची रेसिपी. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पॅनकेक तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी एक मोठं मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. त्यामध्ये एक अंडं फोडून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी साखर, अर्धी वाटी रिफाईंड ऑइल व एक चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून हे सर्व मिश्रण मिक्सरला 2 ते 3 वेळेस छान असं फिरवून घ्या. आता हे सर्व मिश्रण मिक्सरला छान फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये चाळून घेतलेला 2 वाटी मैदा घाला. मैदा घालून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मिल्क पावडर टाका. मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची असेल तर टाका, पण मिल्क पावडरनी पॅनकेकला छान अशी चव येते. मिल्क पावडर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी दूध घाला. दूध घालून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाका. बेकिंग पावडर टाकून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण मिक्सरला एक 5 ते 6 वेळा छान असं फिरवून घ्या. त्यामुळे मिश्रण असं फ्लफी होतं आणि पॅनकेक पण आपले छान स्मूथ आणि स्पॉन्जी होतात. तुम्ही बघू शकता, मिश्रण आपलं छान असं पॅनकेक तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. पॅनकेक तयार करण्यासाठी व्हिडिओमध्ये जे मी प्रमाण दाखवले आहे तसेच प्रमाण घ्या, म्हणजे तुमचा पॅनकेक अजिबात बिघडणार नाही. पॅनकेक तयार करण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी पॅनकेकसाठी तयार केलेले बॅटर चमच्याच्या साहाय्याने टाकून एक 2 मिनटं झाकून ठेवणार आहे. 2 मिनटापेक्षा जास्त वेळ तुम्ही जर पॅनकेक गॅसवर ठेवलात तर तुमचा पॅनकेक करपण्याची शक्यता असते. त्यामुळे 2 मिनटापेक्षा जास्त वेळ पॅनकेक पॅनमध्ये ठेवू नका. 2 मिनटं झाले की लगेच तो पलटी मारून घ्या. पलटी मारून झाल्यानंतर पॅनकेक अजून 1 मिनटं दुसऱ्या बाजूने छान असा शेकून घ्या. तुम्ही बघू शकता, पॅनकेक आपला छान असा दोन्ही बाजूनी शेकून झालेला आहे. आता आपण पॅनकेक पॅनमधून बाहेर काढून घेऊया. पॅनकेक करताना एक महत्त्वाची अशी काळजी घ्यायची म्हणजे गॅसची आच अजिबात कमी जास्त करायची नाही. जर तुम्ही गॅसची आच कमी जास्त केली तर तुमचे पॅनकेक पॅनला चिकटण्याची व करपण्याची शक्यता असते. आता पॅनकेकवर मी मुलांचे फेवरेट चॉकलेट सिरप टाकून एक पॅनकेक तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता मंडळी, पॅनकेक आपला मस्त असा सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.